आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाचे उमेदवार निलेश लंके यांच्यामध्ये लढत होणार आहे. दरम्यान या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. मात्र निवडणुकीआधीच निलेश लंकेंना स्वतःच्याच मतदारसंघामध्ये मोठा धक्का बसल्याची बातमी समोर आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि पारनेरचे माजी आमदार विजय औटी यांनी तटस्थ भूमिका घेतली होती. मात्र त्यांनी महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना पाठिंबा दिल्याची बातमी समोर आली आहे. विजय औटी यांनी सुजय विखेंना पाठिंबा दिल्यामुळे महाविकास आघाडीत मोठी फूट पडल्याचं दिसून येत आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, अहमदनगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.